नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे मक्का भजी. पहिल्यांदा आपण मक्के जरा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मका आपण जरा बारीक करून घेतला असा. आता ह्यामध्ये पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया आपण कांदा, कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, मीठ, जिरे, थोडीशी हिंग पावडर, छोटी वाटी बेसन, मॅगी मसाला घालूया आणि हे आता मिक्स करून घेऊया चांगलं. ह्याला पाणी घालायची अजिबात गरज नसते. चला तर मग तेल गरम झाले, त्यामध्ये एक एक भजी सोडूया आपण. खास पावसाळा स्पेशल भजी आहेत आपली ही. चांगले हलवून घेऊया आपण पहिला. बघू शकता आपली भजी भाजत आलेत. चला तर मग आपली भजी तयार झालेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम कुरकुरीत खूप छान लागतात भजी कॉर्नची, आणि कॉर्न गोड असतो आणि आपण त्यामध्ये जरा लाल तिखट घातले, गोड आणि तिखटचा एकदम टेस्ट भारी लागते ती. चला तर आपण ताटात काढून घेऊया. मी भजी खाण्यासाठी शेज भज्याबरोबर खाण्यासाठी शेजवान चटणी घेतली. आपण हिरवी चटणी, सॉस कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. बघू शकताय आपली भजी तयार झाली, एकदम टेस्टी आपली मक्याची भजी. असं माझं असंच चॅनल माझं पाहत राहा. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.